अतिशय चांगली बैठक झाली. सकाळी मला अचानक नगरला संग्राम जगताप आमदार त्यांच्या वडिलांचं निधन झालेलं आहे, तिथं जाऊन यावं लागलं, म्हणून थोडा बैठक सुरू व्हायला वेळ झाला. आपल्या सगळ्यांनी उशीर झाला तरी थांबला त्याबद्दल पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचे आभार. आपल्या पक्षवाढीसाठी आमचे प्रभारी म्हणून प्रत्येक रिजनमध्ये दोन प्रमुख नेते हे जिल्ह्यात फिरलेत, बरेचसे जिल्हे झालेत, काही जिल्हे राहिलेले आहेत आणि त्यात आमचे टोपे साहेब हे आपल्या मराठवाड्यात दांडेगावकर साहेबांच्या बरोबर सर्व जिल्हे त्यांनी फिरून केलेले आहेत, एक दोन जिल्हे राहिलेले आहेत. तसे खानदेशमध्ये सुनील भुसारा आणि रोहित पवार हे खानदेशची जबाबदारी त्यांच्यावर दिली आहे. हर्षवर्धन पाटील आणि शशिकांत शिंदे यांच्यावर पश्चिम महाराष्ट्राची दिली आहे. जितेंद्र आव्हाड यांच्यावर कोकणातली दिली आहे. विदर्भातली अनिल देशमुख आणि शिंगणे साहेबांच्यावर दिलेली आहे. सगळ्या जिल्ह्यात जाऊन त्या त्या जिल्ह्याचा आढावा आमचे प्रमुख नेते सध्या घेत आहेत.
एक मुद्दा चर्चेत आलेला आहे की मी अडीच वर्षापूर्वी सत्तेत असताना, महाविकास आघाडी सत्तेत असताना शिवसेनेचे जे गट बाहेर पडतात, त्यांचं असं म्हणणं होतं की राष्ट्रवादी खातं आमच्यावर अन्याय करायचं म्हणून आम्ही सत्तेच्या बाहेर पडतो. त्याच मुद्द्याला धरून कालपासून अशी चर्चा सुरू आहे की सामाजिक न्याय आणि विभागाचे जवळपास साडेचारशे कोटी रुपये कात्री लावलेली आहे. त्याच्यावरून आता ती शिवसेनेचे नेते मंत्री संतापले.
महाराष्ट्राचा ज्यावेळी अर्थसंकल्प यावेळी मांडला त्यावेळी मी विधानसभेत देखील हे सांगितलं होतं की मागच्या वर्षी पण आणि चालू अर्थसंकल्पात देखील जे आपण नियमाने कायद्याने सामाजिक न्याय खात्याला आणि आदिवासी विभागाला पैसे दिले पाहिजेत आणि ते खर्च झाले पाहिजेत, तसे ते खर्च झालेले नाही. देण्याचं काम कागदावर करताना देखील त्यात काही कात्री लावण्यात आली आणि त्यामुळं या दोन्ही खात्यावर अन्याय प्रचंड मोठ्या प्रमाणात मागच्या वर्षी झाला, यावर्षी होईल असं दिसतंय. आज सरकारची अवस्था फारशी काही आर्थिकदृष्ट्या ताकदी चांगली आहे असं दिसत नाही. बघूया आता पुढे काय होतंय.
मुळात संजय शिरसाट जे मंत्री आहेत
संताप.
नाही, असं आहे की सर
थांबा थोडं थांबा नाही.
सर सरकारमधून बाहेर पडताना दोन वर्षापूर्वी, दोन अडीच वर्षापूर्वी या सर्वांनी ज्यांच्या नावाने शंख केला आणि तिकडे जाऊन नवं सरकार स्थापन केलं, आठ दहा महिन्यात त्यांनाही बरोबर घेऊन त्यांनी राज्य स्थापन केले. त्यामुळे आता तक्रार करायला काही अधिकार राहिलेला नाही शिरसाटांना.
ते असं होतं की आपल्या
ते त्यांचा रोख अजित पवारांकडे होता.
महाभा
नाही, आता एका सरकारमध्ये काम करणारे मंत्री एकमेकाच्या बद्दल असं बोलत असतील तर ते मुख्यमंत्र्यांनी त्याची नोंद घेतली पाहिजे. बाकी तुम्ही आणि आम्ही काय बोलून उपयोग आहे?
नाही, पण अडीच तीन वर्षापूर्वी ज्या भूमिकेतून सत्तेतून बाहेर पडले, वेगळ्या भूमिकेतून स्थापन केली, आता त्याच त्याच भूमिकेत सध्या आपले विचार मांडतायत आज तर तुमचा सल्ला काय त्यांना?
नाही, उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे साहेबांच्या पासून बाहेर जाताना त्यांनी ते कारण एक सांगितलं आणि नंतर वर्षभरात त्या कारणात कारणाला खिशात घालून दोन पक्षाच्या ऐवजी तीन पक्षाचं सरकार झालं. त्यामुळे हा काही नवीन प्रश्न नाहीये त्यांच्यासमोर. हा मागच्या वर्षी निवडणुकीच्या आधी वर्षभरापासून चालू असणारा प्रश्न आहे. त्यामुळे आता असा तक्रार करायला त्यांना काही अधिकार आहे असं मला वाटत
तुमचा सल्ला काय असेल? त्यावेळेस ते बाहेर पडले, आता काय करावं, काय सल्ला
नाही. काय सल्ला देत? सल्ला देऊन ऐकणाऱ्याला सल्ला द्यायचा असतो.
अजितदादांना काय झालं?
नाही, त्यांना मी काय सल्ला
तेच कात्री लागलं.
नाही. नाही, आता आर्थिक परिस्थिती राज्य सरकारची कशी आहे याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतील.
संविधानानुसार या दोन खात्याच्या पैशाला खात्री लावतायत, ते लावतायत, तर मग अजितदादा कुठे आहेत?
लावूच नाही कधी. असं आहे की किती नक्की आकडे नाही.
लाडक्या बहिणीसाठी कसं आहे?
नाही, त्या योजनेला या खात्यातून काही पैसे वर्ग केले तशी माझी माहिती आहे. या खात्यातून केले, ट्रायबल मधून केलेले आहेत, आदिवासी विभागातून केलेले आहेत. शेवटी आता काय, जनतेने एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांना निवडून दिलेलं आहे की ते करतील ते सगळं मान्य करूनच जनतेने निवडून दिले त्यांना, असं त्याचा अर्थ आहे.
ते पैसे त्यावेळेस पण याच्यामध्ये साहेब, सुरुवातीची समाजकल्याणची निधी वळवता येत नाही, त्याला कायद्याचं बॅकअप आहे असा दावा संजय शिरसाट करतात. म्हणजे माध्यमात आलेला. काय त्या निधीला कायद्याचा मार्ग तो निधी इतर का वळवला जाऊ शकतो?
नाही, लोकसंख्या आता जातनिहाय जनगणना झाली आहे. केंद्र सरकारने त्यांची इच्छा नसताना विरोधी पक्षाने इंडिया आघाडीने जे एका सुरात मागणी केली त्याप्रमाणे आता त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आता जातनिहाय जनगणना करण्याचा उद्देशच तो आहे की आपल्या देशामध्ये ट्रायबल आणि एस सी एस टी यांची आपल्याकडे आकडेवारी आहे. एस सी आणि एस टीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना बजेट दिलं जावं असा संकेत आहे आणि ते संकेत कधी पायदळी तुडवू नये असं आजपर्यंत आपण महाराष्ट्रात तरी वागतोय. पण दुर्दैवाने आता या मागच्या दोन वर्षात असं होतंय आणि आकडेवारी जर आपण बघितली तर ती फार मोठ्या प्रमाणात होते आणि सरकारचं लक्ष मोठमोठे न मागणी केलेले रस्ते करण्यात आहे. जनता मागणी करत नाही पण सरकारची इच्छा आहे नाही हा रस्ता इथं केला पाहिजे आणि त्यासाठी सरकारने मोठा बोजा अंगावर घेतलेला आहे. आज वीज मंडळात मी परवा लोकसत्तेतच बातमी बघितली, पहिल्या पानावर आली की वीज मंडळाने एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला वीज मंडळाचं येणं अठ्ठ्याण्णव हजार कोटी रुपयाचं आहे. आपण आता एप्रिल महिन्याच्या मे महिन्याच्या दोन तीन तारखेला आहे, तर हे अठ्ठ्याण्णव हजारचा आकडा कदाचित एक लाख कोटी रुपये ओलांडून पुढे गेलेला आहे. एक लाख कोटीपेक्षा जास्त सरकार सर येणं वीज मंडळाला असताना वीज मंडळाची अवस्था फार अवघड झाली असेल असा माझा अंदाज आहे. दुसऱ्या बाजूने बांधकाम खात्याचे प्रचंड मोठ्या प्रमाणात रस्त्यांची बिलं देणं बाकी आहे. बांधकाम खात्याला काही हजार कोटी रुपये, दोन तीन हजार पाच हजार नाही, अठरा वीस हजार कोटी रुपये मला वाटतं दिले तरी ते बांधकाम खात्याची कामं केलेली बिलं देऊन होणार नाही. माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी सत्तर का बहात्तर हजार कोटी रुपये महाराष्ट्रात लायबिलिटी सरकारने का ऐंशी हजार कोटी रुपये लायबिलिटी सरकारने बांधकाम खात्याच्या पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून अंगावर घेतलेली आहे. त्यामुळं या सगळ्या कमिटमेंट झालेल्या आहेत. कुठं टेंडर काढून वर्क ऑर्डर दिलेली आहे, कुठं थोडा ऍडव्हान्स देऊन कामाला सुरुवात केलेली आहे, त्या त्या ठिकाणी महाराष्ट्रात कार्यक्रम झालेले आहेत. त्यामुळं मी निवडणुकीच्या आधीच आवाहन केलेलं की या सरकारची कामं घेताना दहा वेळा विचार करा आणि नाही तर मग महाराष्ट्रात दुर्दैवाने शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात त्याकडे सरकार लक्ष देत नाही. पण हळूहळू महाराष्ट्रामध्ये कंत्राटदारांच्या आत्महत्या सुरू झाल्या तर आश्चर्य वाटणार नाही. म्हणून मी तेव्हापासून सांगत होतो कामं घेताना जरा काळजीपूर्वक घ्या.
चर्चा सुरू आहे.
आणि प्रदेशाध्यक्ष पद सुद्धा बदलणार, तुम्ही दुसरा यांची वर्णी लागणार आहे. केलं. कळतंय, समजतंय, काय सांगा
मी फोन केला.
तुमच्या सहमतीने असे बदल होत आहे असं कळतं.
नाही नाही, आमच्या पक्षामध्ये सगळेच व्यवस्थितपणाने विचार करून काम करतायत आणि पवार साहेबांच्या स्तरावर काही निर्णय करायचे असतील, तुमची इच्छा दिसते जास्त, तर तसे तसा तसा तुमचा प्रस्ताव पवार साहेबांच्याकडे मी मांडतो.
तुम्ही भाजपमध्ये जाणार अशी सतत चर्चा आहे, त्याचं काय?
नाही नाही यार काय झालंय, संजय शिरसाट असं म्हणाले की तुम्ही खुशच नाही, तुम्ही खुश नाही त्या पक्षात, तुम्हाला बदलण्याची सगळ्या हालचाली सुरू आहेत आणि त्यामुळे तुम्ही पक्षांतर करणार.
आधी हा प्रश्न. हा
आता
भाजपमध्ये जाणार ह्या बातम्या
बरं, याला दुजोरा संजय शिरसाट असं म्हणाले की तुमचं मन लागत नाही आहे,
तुमचं मन लागत नाही म्हणून ते बदल
सत्तेधारी सारखं वागताय.
तुमचा विचार तुम्ही खरंच बदलणार आहे
वेळ देत नाही
त्यांना ते मिळालं तुमचं मन लागत
किंवा काय?
आणि तुम्ही औरंगाबादचा अजिबात वेळ देत
ठीक आहे, म्हणजे त्यांना
नाही.
आज पूर्ण दिवस दिला.
मुद्दा आहे.
नाही. ते लग्नामुळे.
दादा, दादा,
हा हे दोन बैठका त्याचमुळं घेतल्या. लग्न ज्यांचं आहे त्यांचेही आभार, त्यामुळं मला येता आलं. परत येईन, तुमची इच्छा असेल तर. ती आमचे काम काही जबाबदाऱ्या दिल्या त्यांना, त्यांनी पूर्ण केल्या की परत येऊ.
सर, आपला प्रश्न राहिला दादा, काय प्रदेशाध्यक्ष बदलायच्या सुरुवात आहे, काय चर्चा आहे की सगळं अफवा आहे?
आता मी असं शेवटी असं आहे की प्रत्येक कार्यकर्त्याला प्रदेशाध्यक्ष किंवा कुठल्याही पक्षातलं पद मिळण्याचा, मागण्याचा, इच्छा व्यक्त करण्याचा अधिकार आहे. आमच्या पक्षात पूर्ण डेमोक्रेसी आहे. त्यामुळं आपण सांगितलेली बातमी ही पहिल्यांदाच मला कळली. आपण पक्षात आता मी जाऊन जरा चाचपणी करतो की काय तुमच्या इच्छेला मान इच्छेला मान देण्याची काही व्यवस्था आहे का, आणि मग त्याप्रमाणे तुमच्या कानावर घालतो.
तर खुश नाही की त्या त्या पद्धतीने सकाळ नाही, आता इथे असतंय बरं,
माझ्याकडे बघितल्यावर असं वाटतंय का मी खुश नाही? एकदम काय त्याला काय खुश काय, सत्ता येते जाते, राजी खुशी हे एक आम्ही जेवढे प्रयत्न केले तेवढा आम्हाला प्रतिसाद या विधानसभेला मिळाला नाही, जो लोकसभेला मिळाला तेवढा मिळाला नाही. याच्यामुळे दुःख होणं स्वाभाविक आहे, पण ते पहिल्या पंधरा वीस दिवस हो, कायम दुःखी राहणं कसं शक्य आहे माणसाला? <laughs>
पवार साहेब माजी मुख्यमंत्र्यांच्या सत्कार सोहळ्यात त्यांना निमंत्रण होतं का जाणार नाही त्याची शक्यता आहे.
अजित पवारांनी सोडा.
त्यांना निमंत्रण गेले का याच्याबद्दलच चर्चा आहे.
कालपर्यंत तर निमंत्रण त्यांना आलेलं नव्हतं, त्यामुळे बहुतेक निमंत्रण नसेल दिलेलं आणि मला वाटत नाही की तसं काही त्यांना निमंत्रण मिळालेलं आहे. आता बाहेर सांगण्याचं काम जास्त गर्दी जमावी म्हणून जर कोण करत असेल तर मला माहित नाही, पण पवार साहेबांना निमंत्रण नाही अशी माझी या क्षणाची माहिती आहे.
पण ते अजित पवार असं म्हणाले मला मुख्यमंत्री व्हायचं, दोघंच येत
पण कधीतरी होईल.
भविष्यात
काय तुमचं ऑब्जेक्शन काय आहे?
नाही, असं म्हणाले मला आमचं ऑब्जेक्शन काही नाही.
तुमचं
काय सांगून जातात?
नाही नाही मी विचारतोय की आता ज्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे त्याला शुभेच्छा द्यायला काय, शेवटी राजकारण हे खुल्या मनाने करायचं असतं.
शुभेच्छा आहे, अपेक्षा आहे.
त्यामुळं त्यांना या आता पाच वर्ष तर आमचा कोणाचा विषय नाही. या पाच वर्षात देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा हे तिघ तिन्ही पक्षाचे प्रमुख आहेत. त्या तिघातल्या याच्यात संधी त्यांना मिळाली तर त्याचा आनंद आमच्यावर त्यांनी अनेक वर्ष काम केले म्हणून आम्हाला होणारच, का नाही होणार?
अजितदादा शरद पवारांच्या भेटीवर परत अंदाज लावले गेले की तो काही घेतली.
ते तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे ना, मला गरीबाला का विचारताय?
म्हणजे काय वाटतं?
पक्ष एकत्र येतील म्हणून प्रदेशाध्यक्षांना मनही दोन्ही पक्ष एकत्र.
नाही, असं आहे की आता ते रयत शिक्षण संस्थेला मीटिंग झाली, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला मीटिंग झाली. ही मीटिंग त्या संस्थेत दोघं काम करतायत. संस्थेच्या मीटिंग होताना त्याला राजकीय अर्थ देण्याची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. आणि कौटुंबिक कुठला कार्यक्रम झाला असेल तर तो त्यांच्या घरातला कार्यक्रम आहे, त्यामुळे त्याला राजकीय फारसा अर्थ देण्याची काय आवश्यकता आहे असं मला नाही वाटत.
ते ते संजय राऊत असं म्हणाले की पवार साहेबांनी अमित शहाचा राजीनामा मागितला होता. आणि विरोधी पक्षाच्या सगळ्यांनी अमित शहाचा राजीनामा मागितला. हा, ते पहिला त्यामुळे
नाही नाही संजय राऊत यांनी तो मागितलेला आहे ऑलरेडी. पहिल्या काही दिवसातच अमित शहांचा राजीनामा संजय राऊत यांनी मागितलेला आहे आणि त्याचा काही परिणाम <laughs> दिसलेला नाही. आणि असे राजीनामा देऊन मागणी करून राजीनामा देणारी लोक कोणी दिसत आहेत असं मला वाटत नाही. आजपर्यंत ज्यांच्या ज्यांच्यावर वेगळे आरोप झाले त्यातल्या कुठल्याही मंत्र्याला मंत्रिमंडळातनं बाहेर जाण्याची संधी दिलेली नाही प्रमुखांनी. त्यामुळे मला वाटत नाही की त्याचा काही फार परिणाम होईल किंवा उपयोग होईल.
त्याचमुळं ते असं म्हणाले का की पवार साहेबांनी अमित शहाचा राजीनामा मागितला, म्हणजे किमान त्यांचं नाही ऐकलं तुमच्या मतानुसार पवार साहेब.
अर्थात संजय राऊत संजय राऊत साहेबांची संजय राऊत साहेबांना असं वाटत असेल की पवार साहेबांच्या सारख्या एका दिग्गज नेत्याने जर राजीनामा मागितला तर त्याचा उपयोग होईल. पण मूळ प्रश्न हा आहे त्यातला की आज आपल्या देशासमोरचा प्रश्न हा आपण एक होऊन पाकिस्तानला धडा शिकवण्याचा आहे. बाकीच्या सगळ्या ऑडिट नंतर होणारच आहे. झालेल्या पहलगाम घटनेच्या बद्दल ऑडिट होणार आहे, चर्चा होईल त्याची. पण आज आम्ही सगळे अपेक्षा करतोय की मोदी साहेबांना सर्वपक्षीय पाठिंबा दिलेला आहे की तुम्ही आता पाकिस्तानवर धडा धडा शिकवा, पाकिस्तानला नेस्तनाबूत करा, काश्मीर पाक व्याप्त काश्मीर ताब्यात घ्या, जे काही करावं लागेल ते करा, पूर्ण देश त्यांच्या मागे आहे.
आणि त्यामुळं त्यांनी त्यांच्या गुप्त बैठका देखील घेतल्यात, त्या टीव्हीवर आम्हाला दिसल्या की ज्याच्यात प्रमुख सेना अधिकाऱ्यांना घेऊन त्यांनी बैठका केल्या. आणि अशी बातमी मी परवा वाचली की त्यांनी आता सेनेला पूर्ण अधिकार दिलेत की तुम्ही काय करायचं ते करा. आणि तसं करणं मला माहित नाही, राष्ट्रीय पातळीवर मी कधी काम केलेलं नाही, पण आता त्याचं लवकर काही ना काही होणं अपेक्षित आहे. आज देशातली जनता म्हणजे ज्यांच्या घरातली व्यक्ती शहीद झाली त्या घरातल्या सगळ्या कुटुंबांची मागणी आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि न्याय देण्यासाठी आपल्याला काही ना काही पावलं उचलावीच लागतील. त्यासाठी देश त्यांच्या मागे आहे पूर्णपणे आणि आमची अपेक्षा आहे. त्यामुळे इतर काही राजकीय कॉमेंट्स त्या बाबतीत आम्हाला करायचे नाही. आम्हाला दाखवायचं की देश त्यांच्या मागे आहे, त्यांनी आता पाऊल उचलावं आणि दहा बारा दिवस झाले अजून उचललेलं नाही, लवकरात लवकर उचलतील अशी आमची अपेक्षा आहे.
गोवा में धार्मिक यात्रा चल रही है, वहाँ पर भगदड़ हुई है, कई सारे लोगों की जान गई है।
कौन सी
गोवा में एक इंसिडेंट हुआ है, भगदड़ हुई है मंदिर के पास, उसमें छह लोगों की जान गई है और तीस से अधिक लोग जख्मी हैं।
कौन सी? मैं सुबह टोपे साहब ने मुझे बताया, हमारे जो धार्मिक क्षेत्र रहते हैं वहाँ पे इतनी बड़ी तादाद में यात्रा के कारण लोग इकट्ठा होते हैं. मुझे लगता है जहाँ जहाँ ऐसी बड़ी यात्राएं होती है वहाँ सरकार ने, वहाँ के स्थानिक सरकार ने ऐसा नियोजन करना चाहिए कि जिसके जरिए लिमिटेड लोग एक बार अंदर आ सकते हैं और बैच टाइप कुछ व्यवस्था करनी चाहिए. और मांढरा देवी महाराष्ट्र में ऐसा ही हुआ, तो ऐसी चीजें न होने के लिए कुछ ना कुछ जरूरत. अभी कुंभ मेला में यूपी में भी भगदड़ हो गई, अभी हमारे महाराष्ट्र में जो कुंभ मेला आने वाला है, मैं अपेक्षा करता हूं कि सरकार इसके बारे में भी सोचे कि ऐसी भगदड़ महाराष्ट्र में, नासिक में, त्र्यंबकेश्वर में न हो.
जी, आपको लगता है कि महाराष्ट्र में फाइनेंशियल क्राइसिस चल रहे हैं?
मुझे लगता है नहीं है, है ही. इतनी कमिटमेंट बड़ी करने के बाद फाइनेंशियली अभी नौ साढ़े नौ लाख करोड़ तक लोन लिया है महाराष्ट्र सरकार ने. महाराष्ट्र सरकार बार बार ये बोल रही है कि हमारी जी एस डी पी के परसेंटेज से हमारी जो परसेंटेज है वो अभी सिर्फ सत्रह अठारह परसेंट है, लेकिन जिस हिसाब से पैसा देने की आवश्यकता अभी सरकार ने खर्च करने की आवश्यकता है, उनकी कमिटमेंट्स है, वो अगर आप देखेंगे तो मुझे लगता है दस लाख करोड़ तो ये साल के अंत में पार हो जाएंगे और इसका परसेंटेज शायद बीस परसेंट से आगे चला जाएगा.
जी, पहलगाम जी, पहलगाम हमले के बाद पूरे जितनी भी और पार्टीज हैं वो सब एक तरफ आ गए हैं, लेकिन कुछ पार्टीज है जो अभी भी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पर टीका कर रहे हैं।
ठीक है, जैसे ये चीज हुई इतनी संतापजनक है कि कुछ लोग टीका करेंगे, नहीं करेंगे ऐसा नहीं. सबने आ, संयम में रहना ये हर एक की बात है, लेकिन आम पार्टियां सारी इकट्ठा आके केंद्र सरकार ने जो सभी विपक्ष के लोगों को बुलाया, उस बैठक में अपेक्षा थी कि प्रधानमंत्री बैठे, लेकिन वो उस दिन प्रचार के लिए बिहार चले गए. लेकिन उस बैठक में सभी लोगों ने बोला कि हमारा प्राइम मिनिस्टर और सरकार को पाठिंबा है और सरकार ने जल्द से जल्द इसका बदला लेने की आवश्यकता है.
जो पाकिस्तान बार बार धमकी दे रहा है हिंदुस्तान को, आप किस तरह देखते हैं?
पाकिस्तान की धमकी में दम नहीं है, लेकिन पाकिस्तान मुझे ऐसा लगता है कि दूसरे जो देश है जैसे कि चाइना है, इनके बलबूते पर हमें धमकी देने की कोशिश कर रहा है. मुझे लगता है भारत की ताकत इतनी बड़ी है कि पाकिस्तान कुछ दिनों के पंद्रह बीस दिनों से ज्यादा तक हमसे लड़ नहीं पाएगा. लेकिन अब हम सरकार पे छोड़ देते हैं कि मोदी साहब को छोड़ दे, मोदी साहब के ऊपर हम निर्णय छोड़ देते हैं कि किस तरीके से बदला लेने की आवश्यकता है. लेकिन जो छब्बीस जन मारे गए, वो शहीद हुए, वो शहीदों को न्याय देने की उनकी फैमिली की अपेक्षा. अब एक फैमिली ने इसके ऊपर कुछ माध्यम को बोला तो वो जो पत्नी है वो अभांगन है, उसको भी ट्रोल करने लगे. यानी ट्रोल करने की भी हद होती है इतना. हाँ.
सर, अनेक लोकांनी खूप नाराजी व्यक्त केली, प्रतिनिधित्व झालेलं नाही.
हो.
काय तुमचं म्हणणं राहील आणि पुढे हे लोक सांभाळण्यासाठी किंवा करण्यासाठी कसं नियोजन करणार?
आम्ही आम्ही तीन पक्षांच्या चर्चेमध्ये आम्हाला औरंगाबाद जिल्ह्यात प्रतिनिधित्व देता आलं नाही,
हे आवाज कमी करावं.
आम्हाला प्रतिनिधित्व देता आलं नाही याची आम्हाला खंत आहे. त्यावेळी साधारणपणाने ज्या मतदारसंघात जे आमदार ज्या पक्षाचे होते, जरी पक्ष फुटलेला असला तरी त्या पक्षाला ते तिकीट द्यायचं, जागा द्यायची, सोडायची असं ठरलेलं होतं. त्यामुळं या बेसिसमुळं आम्हाला या जिल्ह्यामध्ये आमचा पैठण विधानसभेचा आग्रह होता, आपल्या औरंगाबाद शहरात एक तिकीट आम्हाला पाहिजे, जागा पाहिजे होती. आम्हाला गंगापूरची जागा मिळाली. आमचे तीन चार ठिकाणी आग्रह होते, पण आम्हाला त्यात काही त्यावेळी यश मिळालं नाही. शेवटी तीन पक्षांच्या चर्चेमध्ये आम्हाला फक्त एक जागा मिळाली.
स्थानिकांना न्याय मिळा मिळत नाही, दुसरे आयात उमेदवार आपण देतोय बाहेरच्या जिल्ह्यातले, असा आरोप आपल्या पक्षावर होतो. बऱ्याचदा बैठकीमध्ये पण हा विषय होतो. आगामी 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 निवडणुकीमध्ये तसा प्रकार होणार आहे की कसं, की ऐनवेळी पक्षात आलेल्यांना तुम्ही तिकीट देणार की कसं, तर जुन्या लोकांकडे?
आम्ही मागच्या वेळी जागा वाटप झाल्यानंतर आमची निर्णय घेताना काही निर्णय घेतले जे ती लोक आमच्याबरोबर नंतर राहिली नाही, जसे आले तसेच गेले. याचा चीड या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना सगळे आहे. मगाशी सर्व पत्रकारांना बाहेर जाण्याचं कारण हेच सांगायचं होतं की मला हे सगळे तासणार आहे ते मला माहीत होतं, त्यामुळे तुम्ही सगळे बाहेर गेलात की मग बैठक व्हावी असा प्रयत्न होता आणि त्याप्रमाणे माझी मी भूमिका सांगितली, त्याची खंतही मी व्यक्त केली. आणि यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आणि महापालिकेचे अध्यक्ष आणि आमचे प्रमुख नेते या जिल्ह्यातले जे सांगतील त्याप्रमाणेच निर्णय होतील असं आश्वासन स्पष्टपणाने मी दिलेलं
बाहेरून बाहेरून आलेल्या पक्षातून आलेल्यांना किती संधी मिळेल?
आहे. आता तो जिल्हा अध्यक्षांच्यावर जबाबदारी सोडायचं ठरलेलं आहे, त्यामुळं त्यावेळी तत्कालीन कुठे एक दोन चार ठिकाणी त्यांना काही बदल करायचे असतील तर ते त्यांनी सांगायचं आम्हाला आणि करायचे.
अबू आझमी यांचं एक विधान आहे, त्यांनी धर्म विचारून मारलं, तुम्ही धर्म विचारून कारवाई करत आहात, मुस्लिमांना सर्वत्र त्रास दिला जातो.
एक आहे की पाकिस्तानी लोकांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या, या बाबतीत सगळं चित्र आपल्या सर्वांच्या समोर आहे आणि त्यामुळं त्याबद्दल एक संताप लोकांना आहे. पण हे पाकिस्तानी लोकांनी येऊन विचारण्याचं आणि मुद्दामून हे प्रश्न विचारायचे कारण जे होतं ते कारण या देशामध्ये दोन समाजामध्ये अंतर वाढावं हा जर असेल त्यांचा उद्देश तर कदाचित ते जाणीवपूर्वक केलेलं त्यांनी कृत्य असावं. आतापर्यंत आतंकवाद्यांचे जे हल्ले होते, आतंकवादी गोळ्या घालून पळून जातात आणि हा प्रसंग दहा बारा मिनिटाचा असतो. तर या ठिकाणी प्रत्येक मैदानातल्या फॅमिलीच्या जवळ जाऊन त्यांना त्यांचा धर्म विचारण्याचं जे काम झालंय हा धक्कादायक होतं आणि म्हणून सगळा देश एकसंघ होऊन अगदी काश्मीरी लोक देखील आज एकत्रित येऊन सांगतायत की पाकिस्तानला अद्दल घडवा.
आत्ताच्या आपल्या बैठकीमध्ये सूर असा होता की लाडकी बहीण योजना आणि जातीय राजकारण यामुळेच आपल्याला पराभवाचा सामना करावा लागतो. आगामी काय आपली निवडणुकामध्ये आपण त्याला कसे सामोरं जाणार?
नाही, लाडक्या बहीण योजनेने पंधराशे रुपये मिळायला लागले आणि जे गरीब घरातली लोक आहेत त्यांना अत्यंत आवश्यक असणारे पंधराशे रुपये सरसकट वाटले आणि आता ते कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे.
आणि त्यात मग तुझ्याकडे चार चाकी आहे का, दुचाकी आहे का, तुझं घर स्लॅबचं आहे का, तुझी चांगली कौलारू घर आहे, तुला कशाला लागतंय, टीव्ही आहे तुझ्या घरी, मिक्सर तुझ्या घरी आहे, असले नवे उद्योग सुरू केलेले आहेत. कारण ते निवडणुकीपुरतं होतं, त्यांना ती संख्या अडीच कोटीवरून पन्नास साठ लाखावर खाली आणायचं त्यांचं उद्दिष्ट आहे. ते हळूहळू त्या उद्दिष्ट येन केन मार्गाने करतील असा माझा अंदाज आहे. दुसरीकडे मिळणारे ज्या योजनेतले लाभार्थी आहेत त्यांचे हे बंद केलं, असे काहीतरी आठ लाख नावं परवा निघाली. आता ते अर्ज भरतानाच विचारायचं होतं ना, तुम्हाला दुसरे काय बेनिफिट्स मिळतात ते सांगा. ते बेनिफिट असो वगैरे नसो, तुम्ही अर्ज भरा आणि घ्या पैसे, अशीच टेंडन्सी होती का? तर निवडणुकीला त्यांचं मदत आपण घेतली. आता निवडणुकीला ज्यांना ज्यांना मदत करण्यासाठी आपण घोषणा केल्या त्याचं आकुंचन करणं योग्य नाही, त्यामुळे लाडक्या बहिणीची फसवणूक झाली असं महाराष्ट्रात मानलं जातं.
दुसरा एक मुद्दा जाती राजकारणाचा, त्याला कसं तुम्ही सांगा?
जातीय म्हणजे
जे निवडणुकीमध्ये
धार्मिक धार्मिक नाही, असं आहे की समाज आणि महाराष्ट्र आणि देश एकसंघ राहिला तर त्याची प्रगती होते.
धार्मिक
आपण धार्मिक गोष्टींना महत्व देणाऱ्या देशांची नावं घ्या आणि तिथं कोण गुंतवणुकीला जातं का बघा. पाकिस्तानमध्ये कोण जात नाही, अफगाणिस्तानामध्ये कोण जात नाही, मिडल ईस्टमध्ये फार कोणी दुबई सोडून कुठं जाण्याचा विचार करत नाही. त्यामुळे धर्माला प्रथम प्राथम्य देणारे देश हे मागे राहिले आणि पुढं कोण गेलं? सर्व धर्म समभाव असणारे अमेरिका पुढे गेली, युरोप खंड सगळा पुढे गेला, ब्राझील सारखे तिकडेही लॅटिन अमेरिकेतले देश पुढे गेले, कॅनडा सारखा देश पुढे गेला, ऑस्ट्रेलिया पुढे गेली, न्यूझीलंड बऱ्यापैकी पुढे आहे, जपान पुढे आहे, का सिंगापूर सारखं छोटं बेटही पुढे गेलं. टॅलेंट या टॅलेंटला निमंत्रण देणारे ते देश आहेत आणि त्यामुळे आपण आपल्या देशात धार्मिक भावनांना प्राधान्य जर द्यायला लागलो तर देशाची अधोगती होईल, त्याचा परिणाम दहा वर्षात दिसेल.
इंडिया आघाडीच्या जातनिहाय सर्वेक्षणाला ही तुमचा विजय आहे का काय? तुम्ही याला कसं?
नाही, जातनिहाय जनगणना झाल्यानंतर आमचा पुढचा आग्रह असा असेल की ज्याचा जेवढा हिस्सा तेवढी त्याला न्याय मिळाला पाहिजे. मग बजेटमध्ये असेल, जागांमध्ये असतील, आरक्षणात असेल, ज्याचे जेवढा हिस्सा असेल तेवढा मिळाला पाहिजे. आणि त्यासाठी ती पन्नास टक्क्याची जी बॅरियर आहे ती रिमूव्ह करण्याचं काढण्याचं काम केलं पाहिजे. इंडिया आघाडीच्या धोरणातला तो प्रमुख मुद्दा होता. त्यातला पहिलं पाऊल आज पडलेलं आहे, याचं आम्ही स्वागत करतो. आम्ही जातीयवाचक राजकारण करू इच्छित नाही, त्यामुळे हा आमचा विजय आहे असा उन्माद आमच्यात येणार नाही. पण निर्णय झालाय तो चांगला झालाय. या देशात कुठल्या जातीची किती लोकसंख्या राहते हे एकदा कळू दे आणि ते चांगल्या पद्धतीनं सर्वे व्हावा, काही गडबडीत होऊ नये, ॲक्युरसी सर्वेमध्ये यावी अशी आम्ही अपेक्षा करतो.
जयंत जात गणनेनुसार त्याचे परिणाम जे काय आता जातींना आरक्षणाची टक्केवारी त्याच्यावर होण्याची शक्यता जी भीती व्यक्त केली जाते, एखाद्या जातीचा आकडा वाढून जास्त आरक्षण सुद्धा घेतलं जाऊ शकतं. तर ही भीती योग्य आहे का?
हा देश सर्वांचा आहे. जे या देशात राहतात आणि जे समुदाय जातीचे, ज्या समुदायात जे न्याय मिळाला पाहिजे तो देण्याची भूमिका दुसऱ्या कुठल्या जातीला ऑब्जेक्शन घेण्यासाठी काही बेस नाहीये ना. मी एवढे टक्के असेल माझ्या समाजात तर माझ्या समाजाला तेवढा न्याय मिळाला झालं. लोकसंख्या जर तेवढी आहे तर त्यापेक्षा जास्त न्याय मिळून घेणार काय मी? त्यामुळे सर्वांना देशात, या देशावर सर्वांचा, या देशातल्या आदिवासींपासून या देशातल्या ओबीसीतले जे लहान लहान घटक आहेत त्यांचा सगळ्यांचाच या देशावर अधिकार आहे. आणि म्हणून जातनिहाय जनगणनेचा आग्रह आम्ही आज नाही, गेले पाच सात दहा वर्ष करतोय. राहुल गांधी देखील सतत आग्रह करत होते, पवार साहेबही आग्रह करत होते. आता निर्णय झालेला आहे, म्हणजे आता पुढचं सेन्सस जातनिहाय होईल आणि त्याच्यामुळं आपल्याला फार चांगला परिणाम दिसेल.
ठीक आहे.
Thank you.
सर्व.